या इलेक्शनमध्ये जो एक निकाल आला तो निकाल मी असं म्हणेन एका बाजूने राजकीय दृष्टिकोनातून बघितलं आणि संविधानाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तो निकाल आनंददायी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण त्या निकालाच्या आड राहून जी एका समाजाची मॉबोग्राफी झाली ती सलतय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस ओबीसीमधला आत्ता प्रचार असा सुरुवात झालेला आहे की आम्ही एकतीस गाठलेला आहे, उद्या विधानसभा सुद्धा आम्ही घेऊ आणि मग आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करू. हा जो प्रचार चाललेला आहे या प्रचाराला कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. राजकीय पक्षाने असणाऱ्या भूमिका त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे, राजकीय नेत्याने भूमिका घेतल्या पाहिजे आणि विशेष करून मराठा समाजातल्या नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी या संदर्भातलं भूमिका घेतली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. नाहीतर चिघळण्याची चिन्ह मला त्या ठिकाणी दिसत आहेत. शासनाने लवकरच उपाय त्या ठिकाणी असणारे केले पाहिजेत आणि ही शांतता प्रस्थापित केली पाहिजे, हे आव्हान शासनाला मी करतोय.
सर, पण अनेक जे नेते आहेत ती या आंदोलनाला बळी पडेल असं दिसायला लागलं.
ती बिघड एकंदरीत दिसायला लागलेलं आहे की कोणीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे. जे काही घेतात ती मग अशी जसं म्हटलं की तिसऱ्या चौथ्या रँकमधले कार्यकर्ते घेतात आहेत आणि ते त्यांनी घेतलेल्या भूमिकेमधनं शांतता होण्यापेक्षा ते चिघळतेच अशी परिस्थिती आहे. तेव्हा म्हणून मी मग अशी म्हणालो की ज्या राजकीय पक्षांच्या काँग्रेस म्हणजे मराठा नेत्यांना फायदा झाला त्यांनी योग्य भूमिका घेतली पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय.
बाळासाहेब, लक्ष्मण हाके म्हणतायत आरक्षण गरिबी हटाव कार्यक्रम नाही, हे काय राशन दुकान आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे. लक्ष्मण हाके
ते प्रश्न
म्हणजे मराठे सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
ते मी काही त्याच्यावरती कॉमेंट करणार नाहीये, पण आरक्षणाची जी मागणी आहे तिला आता वेगवेगळ्या पद्धतीने बघितल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे आरक्षण ज्यावेळेस पहिल्यांदा मागण्यात आलं त्यावेळेस ज्या समाजाला राजेशाहीमध्ये स्थान नव्हतं त्याला येणाऱ्या लोकशाहीमध्ये स्थान असलं पाहिजे म्हणून आरक्षण आलं. आता आरक्षणाचं वेगवेगळं स्वरूप आपण त्या ठिकाणी बघतोय आणि त्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
अ, सर, आपल्याला कायद्याचं खूप ज्ञान आहे. आरक्षणासारखा जटिल विषय आपण अनेक वर्ष पाहत आहात. ज्या मागण्या अ, उपस्थित केल्या जातात मराठा समाजाच्या वतीनं, म्हणजे सगळे सोयरे हा शब्द टाकणं, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या मी विचारते की अनेक मुद्दे असे आहेत जे सरकारसाठी अडचणीचे आणि येत्या एक दोन महिन्यामध्ये करण्यासारखे नाही, त्याला कदाचित जास्त वेळ लागू शकतो आणि निर्णय घेतला तरी तो कायद्याच्या अ, अ, कचाट्यात सापडू शकतो. अशा वेळेला अशी जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती हाताळण्याचा तुम्हाला कुठला मार्ग दिसतोय का तुर्तास?
ते ते मला वाटतं इथे असणारं कन्सेन्सस हा एकच मार्ग मी त्या ठिकाणी मानतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि जोपर्यंत तुम्ही कन्सेन्सस निर्माण करत नाही तोपर्यंत याच्यातून मार्ग निघेल असं मला दिसत नाही आहे. पण एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता राजकीय नेत्यांना हा प्रश्न चिघळला पाहिजे असंच एकंदरीत मला त्या ठिकाणी भासतंय.
हं.
तेव्हा ही परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल का, तर मला असं दिसतंय की हाताच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे.
सर, छगन भुजबळ अ, हे आता छगन भुजबळ महाविकास.